हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flattered. Flattered हा फ्लॅटरचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. फ्लॅटर्डचा मराठीत अर्थ खुशामत करणे, खुशमस्करी करणे, तोंडपूजेपणा करणे, फाजील स्तुती करणे, बहुमान केल्यासारखे वाटणे, प्रौढी मिरवणे किंवा आत्मस्तुती करणे होत आहे. फ्लॅटर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was flattered by his attention. दुसरा वाक्य आहे, They flattered themselves that they would win. तिसरा वाक्य आहे, He flattered her with flowers and expensive gifts. चौथा वाक्य आहे, The black dress flattered her figure. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.